नमस्कार, स्वागत आहे आपल्या ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास या अंतर्गत युरोपियन कंपन्यांचं जे भारतामध्ये आगमन झालेलं आहे आपलं, तर त्यावर आधारित जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत, तर त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण प्रश्न पाहिल्यानंतर आपण त्या प्रश्नाला अनुसरून जे स्पष्टीकरण आहे तर ते देखील संपूर्णपणे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण खूप नवीन माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना डॅश डॅश साली करण्यात आली. हा प्रश्न तुम्हाला पाठीमागील बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही जर पाठीमागील क्वेश्चन पेपर रेफर केले तर तुम्हाला हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये तुम्हाला आढळून येईल. आता याचं उत्तर काय आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1600. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जी आहे तर ती 31 डिसेंबर 1600 रोजी करण्यात आली होती. आणि या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे संस्थापक होते जॉन वॉट्स आणि जॉर्ज व्हाईट. संस्थापक कोण होते ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे? जॉन वॉट्स आणि जॉर्ज व्हाईट. मात्र तुम्हाला याबद्दल माहिती नसेल बघा. आता तुम्ही स्थापनेबद्दल माहिती आहे ईस्ट इंडिया कंपनीच्या, मात्र ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त कधी करण्यात आली आहे, तर याचं उत्तर आहे 1 जून 1874 रोजी. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त कधी करण्यात आलेली आहे, तर 1 जून 1874 रोजी या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची बरखास्ती करण्यात आलेली होती. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर यामध्ये पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी जी आहे तर तिची स्थापना 1498 साली करण्यात आलेली आहे बघा. पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी करण्यात आली आहे? 1498 साली. त्यानंतर डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जी आहे तर ती 1602 साली करण्यात आली आहे. डच म्हणजेच काय, तर हॉलंड किंवा यालाच आपण म्हणतो नेदरलँड या ठिकाणचे जे व्यापारी होते तर त्यांनी आपल्या भारतासोबत व्यापार करण्यासाठी या डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. कधी? 1602मध्ये. आणि त्यानंतर डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जी आहे तर ती 1616 साली करण्यात आली होती. डेन्मार्क या ठिकाणचे जे व्यापारी होते तर ते भारतासोबत व्यापार करण्यासाठी त्यांनी या डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती 1616मध्ये. त्यानंतर फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जी आहे तर ती इसवी सन 1664 साली करण्यात आली होती बघा. कोलबर्ट यांनी या फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. कधी? 1664 साली. त्यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 2, ईस्ट इंडिया कंपनीला भारतात कायमची व्यापाराची परवानगी डॅश डॅश यांनी दिली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राजा पहिला चार्ल्स. ईस्ट इंडिया कंपनीला भारतामध्ये कायमची व्यापाराची परवानगी कोण दिली आहे, तर राजा पहिला चार्ल्स यांनी इसवी सन 1609मध्ये परवानगी दिलेली आहे बघा कायमची व्यापाराची. या अगोदराची पार्श्वभूमी जर बघितली आपण तर 1600मध्ये या ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली होती आणि 1600मध्ये ब्रिटनमध्ये लॉर्ड मेबर यांच्या अध्यक्षतेखाली एक 24 जणांची भारतासोबत व्यापार करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली होती. कोणाच्या अध्यक्षतेखाली? लॉर्ड मेमर यांच्या अध्यक्षतेखाली 24 जणांची एक समिती स्थापन करण्यात आली होती भारतामध्ये व्यापार करण्यासाठी. आणि या समितीला 31 डिसेंबर 1600 रोजी राणी एलिझाबेथ जे होत्या तर यांनी भारतामध्ये सुरुवातीला 15 वर्ष व्यापार करण्यासाठीची परवानगी दिलेली होती. किती वर्ष? 15 वर्ष व्यापार करण्याची एक सनद दिलेली होती. कोण? राणी एलिझाबेथ यांनी. आणि त्यानंतर इसवी सन 1609मध्ये राजा पहिला चार्ल्स जो होता तर त्यांनी कंपनीला भारतामध्ये कायमची व्यापार करण्याची परवानगी दिलेली होती.
1615 साली जर बघितलं आपण तर मुघल बादशाह जो होता जहांगीर, तर यांनी या ईस्ट इंडिया कंपनीला आपल्या भारतामध्ये व्यापार करण्याची परवानगी किंवा अनुमती दिलेली होती 1615मध्ये. आता ऑप्शन क्रमांक 4वरती जेव्हा दिलेले आहेत आपण राजकुमार चार्ल्स दुसरा, तुम्हाला आठवत असेल राजकुमार चार्ल्स दुसरा जो आहे तर याला इसवी सन 1661मध्ये हुंड्यामध्ये मुंबई बेट मिळालेलं होतं बघा पोर्तुगीजांकडून. आणि त्यानंतर त्यांनी ते मुंबई बेट जे आहे तर ते 1668 साली ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्वावरती दिलेलं होतं. प्रश्न क्रमांक 3, भारतामध्ये येणारा पहिला ब्रिटिश व्यापारी डॅश डॅश हा होता. उत्तर यायचं ऑप्शन क्रमांक 4, जॉन मिल्टन हॉल. भारतामध्ये येणारा पहिला ब्रिटिश व्यक्ती किंवा पहिला ब्रिटिश व्यापारी कोण होता? तर John Milton Hall. John Milton Hall जो आहे तर आपल्या भारतामध्ये इसवी सन 1599मध्ये आलेला होता बघा. आणि आपल्या भारतामधून इंग्लंडला जाणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण होते? तर ते होते राजा राम मोहन रॉय. लक्षात ठेवा, आपल्या भारतामधून इंग्लंडला जाणारे पहिले भारतीय व्यक्ती होते राजा राम मोहन रॉय. आणि इंग्लंडमधून भारतामध्ये येणारा पहिला ब्रिटिश व्यापारी किंवा पहिला ब्रिटिश व्यक्ती कोण होता? तर तो होता जॉन मिल्टन हॉल. आता आपण जे ऑप्शन दिले आहे त्यामध्ये भारतात येणारा पहिला युरोपियन व्यक्ती होता पोर्तुगीज खलासी Vasco da Gama. Vasco da Gama जो आहे तर तो आपल्या भारतामध्ये 23 मे 1498 रोजी आलेला होता. 23 मे 1498 रोजी हा आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती जे बंदर आहे कालिकत बंदर, तर या ठिकाणी तो उतरला होता. आणि त्या ठिकाणी तो स्थानिक राजा जो होता झामोरीन राजा सामुदिरी, तर यांनी या वास्को the gamma याचं स्वागत केलेलं होतं. आता कालिकत हे जे बंदर आहे तर हे सध्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर केरळ या राज्यामध्ये आहे बघा. आणि कालिकत बंदराचं नवीन नामकरण जे आहे तर ते कोझिकोडे बंदर असं करण्यात आलेलं आहे. आपण नुकतंच बघितलेलं आहे कोझिकोडे हे जे शहर आहे तर या शहराला युनेस्कोने साहित्याचं शहर म्हणून घोषित केलेलं आहे. युनेस्कोने आपल्या देशामधील 2 शहराला एक दर्जा दिलेला आहे, त्यामध्ये कोझिकोडे हे जे शहर आहे केरळ राज्यातील तर याला साहित्याचं शहर म्हणून दर्जा दिलेला आहे. आणि मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर हे जे शहर आहे तर या शहराला संगीताचं शहर किंवा म्युझिक ऑफ सिटी म्हणून दर्जा दिलेला आहे किंवा घोषित केलेला आहे युनेस्कोने. भारतात येणारा पहिला डच नागरिक होता Cornelius de Houtman. Cornelius de Houtman जो आहे तर तो भारतात येणारा पहिला डच नागरिक होता. कधी आलेला होता आपल्या भारतामध्ये? तर इसवी सन 1596मध्ये. यानंतर आपण ऑप्शन क्रमांक 2वरती जे दिलेलं आहे कॅप्टन हॉकिन्स, तर इसवी सन 1608मध्ये कंपनीची भारतातील पहिली वसाहत सुरत या ठिकाणी स्थापन करण्यासाठी कॅप्टन हॉकिन्स जो आहे तर मुघल बादशाह जहांगीर यांच्या दरबारामध्ये जाणारा पहिला ब्रिटिश वकील होता. आणि मुघल बादशाह जहांगीर याच्या दरबारात जाणारा दुसरा ब्रिटिश वकील होता थॉमस रॉ. प्रश्न क्रमांक 4, ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील पहिली वकार किंवा वसाहत डॅश डॅश ही होती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मसुलीपट्टणम. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत किंवा वखार कोणती होती? तर मसुलीपट्टणम. मसुलीपट्टणम या ठिकाणी ब्रिटिशांनी इसवी सन 1611मध्ये ही वसाहत उभारलेली होती. आणि तुम्हाला जर प्रश्न फिरवून विचारला गेला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पूर्व किनारपट्टीवरील पहिली वसाहत जरी म्हटलं तर त्याचं उत्तर देखील हेच असणार आहे, मसुलीपट्टणम. कारण मसुलीपट्टणम ही जी वसाहत आहे तरी ब्रिटिशांनी आंध्र प्रदेश राज्यामध्ये निर्माण केली होती. त्यामुळं ब्रिटिशांची आपल्या भारतातील पहिली वसाहत आणि ब्रिटिशांची आपल्या भारतातील पूर्व किनारपट्टीवरील पहिली वसाहत या दोन्हीचं उत्तर एकच असणार आहे, मसुलीपट्टणम आंध्र प्रदेश राज्यामधील ही वसाहत आहे. ब्रिटिशांची आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील पहिली वसाहत कोणती आहे? तर ती आहे सुरत. लक्षात ठेवा, ब्रिटिशांची आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील पहिली वसाहत कोणती आहे? सुरत. सुरत या ठिकाणी ब्रिटिशांनी इसवी सन 1613मध्ये ही वसाहत स्थापन केली होती. आणि सुरत ही जी वसाहत आहे तरी ब्रिटिशांची एकूण क्रमांकाच्या बाबतीत जर बघितलं तरी दुसऱ्या क्रमांकाची वसाहत आहे, पहिल्या क्रमांकाची आहे मसुलीपट्टणम. पोर्तुगीजांची आपल्या भारतातील पहिली वसाहत आहे कोचीन. कोचीन या ठिकाणी पोर्तुगीजांनी इसवी सन 1503मध्ये ही वसाहत उभारलेली होती. पोर्तुगीजांची आपल्या भारतातील दुसरी वसाहत आहे कन्नूर आणि पोर्तुगीजांची आपल्या भारतातील तिसरी वसाहत होती गोवा. डच ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत आहे मसुलीपट्टणम. थोडं कन्फ्यूज व्हायचं नाही, लक्ष देऊन ऐका. डच ईस्ट इंडिया कंपनी जी होती हॉलंडची किंवा नेदरलँडची, तर त्याची आपल्या भारतातील पहिली वसाहत कोणती होती? तर त्यांची होती मसुलीपट्टणम. आंध्र प्रदेश राज्यामध्येच त्यांनी इसवी सन 1605मध्ये ही वसाहत स्थापन केलेली होती. त्यानंतर डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत होती त्राणकेबार, तामिळनाडू राज्यातील त्राणकेबार या ठिकाणी डॅनिश ईस्ट इंडिया कंपनी जी होती डेन्मार्कची, तर तिने त्यांची पहिली वसाहत स्थापन केली होती इसवी सन 1620मध्ये. आणि फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत होती सुरत. सुरत या ठिकाणी फ्रेंचांनी इसवी सन 1668मध्ये त्यांची पहिली वसाहत स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 5, पोर्तुगीजांचा भारतातील पहिला गव्हर्नर म्हणून डॅश डॅश याची नियुक्ती करण्यात आली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फ्रान्सिस डी अल्मेडा. पोर्तुगीजांचा भारतातील पहिला गव्हर्नर कोण होता? तर Francis de Almeida. Francis de Almeida जो आहे तर तो इसवी सन 1505 ते 1509 दरम्यान पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर म्हणून आपल्या भारतामध्ये आलेला होता. आता आपण जे ऑप्शन दिलं आहे त्यामध्ये भारतात येणारा पहिला युरोपियन व्यक्ती होता पोर्तुगीज खलासी वास्को the gamma. याच्याबद्दल आपण माहिती बघितलेलीच आहे. वास्को the gamma जो आहे तो आपल्या भारतामध्ये 23 मे 1498 रोजी आलेला होता बघा, कालिकत बंदरामध्ये. आणि त्या ठिकाणचा जो स्थानिक झामोरीन राजा होता सामुदिरी, तर यांनी त्याचं स्वागत केलं होतं. वास्को the gamma जो आहे तर तो सोबत येताना 3 जहाजे आणि 173 खलासी घेऊन आणला होता आणि सोबतच त्याने काही घोडे आणि खजूर देखील आणलेलं होतं. भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर अल्फान्सो डी अल्बुकर्क याला. भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून अल्फान्सो डी अल्बुकर्क याला ओळखलं जातं बघा. आणि निनो डी कुन्हा जो आहे आपण ऑप्शन क्रमांक 3 वरती दिलेला आहे. निनो डी कुन्हा यांनी पोर्तुगीजाचे जे मुख्य केंद्र होतं कोचीन या ठिकाणी, कारण पोर्तुगीजाची पहिली वसाहत जी आहे तर त्यांनी कोचीन या ठिकाणी स्थापन केली होती 1505मध्ये आणि त्यामुळं पोर्तुगीजाचं मुख्य केंद्र बनलेलं होतं कोचीन. मात्र पोर्तुगीजाचं मुख्य केंद्र कोचीन या ठिकाणाहून गोवा या ठिकाणी कोण हलविलं होतं? तर निनो डी कुन्हा यांनी 1536मध्ये.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. ईस्ट इंडिया कंपनीने बॉम्बे बेटाचा पहिला गव्हर्नर म्हणून डॅश डॅश याची नियुक्ती केली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जेरोल्ड अँजियार. ईस्ट इंडिया कंपनीने बॉम्बे बेटाचा पहिला गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर जेरोल्ड अँजियार याची. आता याची पार्श्वभूमी जर बघितली आपण तर राजकुमार दुसरा चार्ल्स जो होता तर याला पोर्तुगीजाकडून बॉम्बे बेट हुंड्यामध्ये मिळालेलं होतं 1661 साली. आणि पुढे त्याने काय केलं तर हे जे बॉम्बे बेट होतं तर हे बॉम्बे बेट त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्वावर दिलं 1668 साली. आणि पुढे ईस्ट इंडिया कंपनीने 1669 साली या बॉम्बे बेटाचा पहिला गव्हर्नर म्हणून जेराल्ड अंजियार याची नियुक्ती केली. आणि म्हणून जेराल्ड अंजियार जे आहे त्याला बॉम्बे बेटाचा जनक म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवा, बॉम्बे बेटाचं जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर जेरोल्ड अँजियार याला. त्यानंतर आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये कलकत्ता शहराचा निर्माता म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर जॉर्ज चारनौका याला. जॉर्ज चारनौका जो आहे तर यांनी 1698 साली 3 गावाचं एकत्रीकरण करून कलकत्ता शहर वसवलेलं होतं. बघा, ते 3 गावं कोणती होती ज्या गावाचं एकत्रीकरण करून जॉर्ज चारनौका यांनी कलकत्ता शहर वसवलेलं होतं? तर त्यामध्ये पहिलं गाव होतं सातुनाती, त्यानंतर दुसरं गाव होतं कालिकाता आणि तिसरं गाव होतं गोविंदपूर. या 3 गावाचं एकत्रीकरण करून जॉर्ज चारनौका यांनी 1698 साली कलकत्ता शहर उभारलेलं होतं. त्यानंतर मद्रास शहराचा निर्माता म्हणून फ्रान्सिस डे याला ओळखलं जातं. बघा, मद्रास शहराचा निर्माता म्हणून कोणाला ओळखलं जातं? फ्रान्सिस डे याला. आणि पॉंडिचेरी शहराचा निर्माता म्हणून फ्रान्सिस डी मार्टिन याला ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 7, भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून डॅश डॅश याला ओळखले जाते. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अल्फान्सो डी अल्बुकर्क. भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर अल्फान्सो डी अल्बुकर्क याला. कारण याने 1510मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकून घेतलेलं होतं आणि म्हणून त्याला भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून ओळखलं जातं. कोणाला? अल्फान्सो डी अल्बुकर्क याला. मात्र गोवा शहराचा निर्माता म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर निनो डी कुना याला. कारण पोर्तुगीजाचं मुख्य केंद्र जे होतं कोचीन, तर पोर्तुगीजाचं मुख्य केंद्र कोचीन या ठिकाणाहून गोवा या ठिकाणी कोण आणलेलं होतं? तर निनो डी कुना यांनी इसवी सन 1536मध्ये. आणि म्हणूनच याला गोवा शहराचा निर्माता म्हणून ओळखलं जातं, निनो डी कुना याला. यानंतर आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये वास्को the gamma याच्याबद्दल तर आपण माहिती बघितलेलीच आहे. वास्को the gamma जो आहे तो आपल्या भारतामध्ये येत असताना सोबत 3 जहाजे आणि 173 खलासी घेऊन आलेला होता. याचबरोबर त्याचा छोटा भाऊ देखील सोबत होता बरं का. त्याच्या छोट्या भावाचं नाव काय होतं? तर पुलोगामा. पुलोगामा हा वास्को the gamma याचा छोटा भाऊ होता आणि तो देखील आपल्या भारतामध्ये त्याच्यासोबत आलेला होता पहिला सुरू. त्यानंतर वास्को the gamma दुसऱ्यांदा आपल्या भारतामध्ये कधी आलेला होता? तर इसवी सन 1502 साली आणि पहिल्यांदा आलेला होता 23 मे 1498 साली. मग वास्को the gamma आपल्या भारतामध्ये येत असताना पहिल्यांदा त्यांनी काय आणलेलं होतं? तर घोडे आणि खजूर. आणि सोबत जी 3 जहाजं होती तर त्या 3 जहाजाची नावं होती साओ राफेल, साओ बोरियो आणि साओ गॅब्रिएल. वास्को the gamma ज्या जहाजामध्ये बसून आलेला होता आपल्या भारतामध्ये तर त्या जहाजाचं नाव होतं साओ गॅब्रिएल.
पोर्तुगीजांचा भारतातील पहिला गव्हर्नर कोण होता? तर Francis de Almeida. Francis de Almeida जो आहे तर तो पोर्तुगीजांचा आपल्या भारतातील पहिला गव्हर्नर होता इसवी सन 1505 ते 1509 दरम्यान. प्रश्न क्रमांक 8, ब्रिटिशांनी बंगालमधील त्यांची पहिली वसाहत डॅश डॅश या ठिकाणी स्थापन केली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, हुगळी. ब्रिटिशांनी बंगालमधील त्यांची पहिली वसाहत कोणत्या ठिकाणी स्थापन केलेली आहे? तर हुगळी या ठिकाणी. आता आपण याबद्दल सविस्तर माहिती बघितलेली आहे पाठीमागं. ब्रिटिशांची भारतातील पहिली वसाहत कोणती होती? तर मसुलीपट्टणम, आंध्र प्रदेश राज्यातील. आणि ब्रिटिशांची भारतातील पूर्व किनारपट्टीवरील पहिली वसाहत जरी म्हटलं तर त्याचं उत्तर काय असणार आहे? तर मसुलीपट्टणम. लक्षात आलं ना तुम्हाला? पाठीमागे देखील मी स्पष्टीकरण सांगितलेलं होतं. ब्रिटिशांची भारतातील पहिली वसाहत आणि ब्रिटिशांची भारतातील पूर्व किनारपट्टीवरील वसाहत जर म्हटलं तर त्याचं उत्तर एकच असणार आहे, मसुलीपट्टणम. मसुलीपट्टणम ही जी वसाहत आहे तर ब्रिटिशांनी इसवी सन 1611मध्ये उभारलेली होती आंध्र प्रदेश राज्यामध्ये मसुलीपट्टणम या ठिकाणी. ब्रिटिशांची भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील पहिली वसाहत म्हटलं की त्याचं उत्तर असेल सुरत. आणि ब्रिटिशांची भारतातील दुसरी वसाहत म्हटलं तरी त्याचं उत्तर असेल सुरत. लक्षात आलं? ब्रिटिशांची भारतातील दुसरी वसाहत आणि ब्रिटिशांची पश्चिम किनारपट्टीवरील पहिली वसाहत कोणती आहे? सुरत. सुरत या ठिकाणी ब्रिटिशांनी इसवी सन 1613मध्ये ही वसाहत उभारलेली होती. यानंतर पोर्तुगीजांची आपल्या भारतातील पहिली वसाहत कोणती होती? तर कोचीन होती बघा. कोचीन या ठिकाणी पोर्तुगीजांनी इसवी सन 1503मध्ये ही वसाहत स्थापन केली होती. त्यानंतर पोर्तुगीजांची आपल्या भारतातील दुसरी वसाहत होती कुन्नूर. इसवी सन 1505मध्ये कुन्नूर या ठिकाणी पोर्तुगीजांनी आपल्या भारतातील दुसरी वसाहत स्थापन केली होती. आणि पोर्तुगीजांची आपल्या भारतातील तिसरी वसाहत होती गोवा. डच ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत होती मसुलीपट्टणम. थोडं लक्षात ठेवा, आपल्या भारतातील डच ईस्ट इंडिया कंपनीची पहिली वसाहत कोणती होती? तर मुसुलीपट्टणम. आणि ब्रिटिशांची देखील आपल्या भारतातील पहिली वसाहत होती मुसुलीपट्टणम. मात्र डच ईस्ट इंडिया कंपनी जी आहे तर यांनी मुसुलीपट्टणम या ठिकाणी इसवी सन 1605मध्ये ही वसाहत स्थापन केली होती. आणि ब्रिटिशांनी कधी स्थापन केली होती? तर 1611मध्ये. डॅनिश ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत होती त्राणकेबार, तामिळनाडू या ठिकाणची. इसवी सन 1620मध्ये त्यांनी ती वसाहत त्या ठिकाणी स्थापन केली होती. आणि फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची आपल्या भारतातील पहिली वसाहत होती सुरत. सुरत या ठिकाणी फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीने पहिली वसाहत जी आहे तर ती इसवी सन 1668मध्ये स्थापन केली होती. आणि सुरत या ठिकाणी ब्रिटिशांनी त्यांची दुसरी वसाहत आणि पश्चिम किनारपट्टीवरील पहिली वसाहत कधी स्थापन केली होती? 1613मध्ये. प्रश्न क्रमांक 9, भारतात प्रथम कापड निर्मिती उद्योगाला प्रोत्साहन डॅश डॅश यांनी दिले. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, डच. डच हे असे पहिले व्यापारी होते की ज्यांनी भारतामध्ये प्रथम कापड निर्मिती उद्योगाला प्रोत्साहन दिलेलं होतं. आणि डचांनीच आपल्या भारतामध्ये कासिम बाजार या ठिकाणी रेशीम निर्मिती उद्योगाची उभारणी केलेली होती बघा इसवी सन 1650मध्ये. कोणत्या ठिकाणी? कासिम बाजार या ठिकाणी रेशीम निर्मिती उद्योगाची उभारणी केली होती कोण? डचांनी. आपल्या भारतातून पहिली युरोपला जाणारी कंपनी कोणती होती? तर ही डच ईस्ट इंडिया कंपनीच होती बघा. डच जे आहेत तर ते आपल्या भारतातून सुरुवातीला निघून गेलेले आहेत. कधी? इसवी सन 1759 साली. 1759 साली डच आणि ब्रिटिशामध्ये एक युद्ध झालेलं होतं बघा, बेडराचं युद्ध म्हणून. कोणतं युद्ध? बेडराचं युद्ध. आणि या बेडराच्या युद्धामध्ये ब्रिटिशांनी डचचा पराभव केलेला होता 1759 साली आणि त्यामुळे डच जे आहे तर ते भारत सोडून निघून गेलेले होते. आपल्या भारतातून युरोपला जाणारी दुसरी कंपनी कोणती ठरली होती? तर डॅनिश कंपनी ठरली होती बघा. डॅनिश म्हणजे डेन्मार्कची जी कंपनी होती डॅनिश ईस्ट इंडिया कंपनी, तर ते आपला भारत सोडून 1845 साली निघून गेलेले होते. आणि आपला भारत सोडून निघून जाणारे तिसरे कोण होते? तर ब्रिटिश होते. ब्रिटिश जे आहेत तर ते भारत सोडून 1947ला गेले होते. आपल्या भारतामध्ये अगदी सुरुवातीला येणारे आणि सर्वात शेवटी निघून जाणारे कोण आहेत? तर पोर्तुगीज. पोर्तुगीज जे आहेत तर ते आपल्या भारतामध्ये 1498ला आले होते आणि आपला भारत सोडून कधी गेलेले आहेत? 1961ला. प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश या पोर्तुगीज खलाशासोबत प्रसिद्ध ज्यू संत झेवियर भारतात आला. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, Martin de Souza. Martin de Souza हा जो पोर्तुगीज खलाशी होता तर आपल्या भारतामध्ये इसवी सन 1542मध्ये आलेला होता आणि त्याच्यासोबत प्रसिद्ध ज्यू संत जो होता झेवियर तर तो देखील आपल्या भारतामध्ये आलेला होता. आता आपण जे ऑप्शन दिले तर याबद्दल मी चर्चा केलेलीच आहे अगोदर, मात्र तुम्हाला आता थोडक्यामध्ये सांगतो. निनो डी कुना जे आहे तर याला आपण गोवा शहराचा निर्माता म्हणून ओळखतो. यानंतर अल्फान्सो डी अल्बुकर्क जे आहे तर याला आपण भारतातील पोर्तुगीज सत्तेचा जनक म्हणून ओळखतो आणि पोर्तुगीजचा भारतातील पहिला गव्हर्नर म्हणून आपण फ्रान्सिस डी अल्मेडा याला ओळखतो. आता फ्रान्सिस डी अल्मेडा जे आहे तर याच्याबद्दल एक दोन गोष्टी सांगायच्या राहून गेल्या. फ्रान्सिस डी अल्मेडा जो आहे तर याने अरबी समुद्र आणि हिंदी महासागरातून जे ये जा करणारी जहाजं होती तर त्या जहाजावरती कर लावण्यासाठी एक योजना राबवलेली होती बघा आणि त्याच योजनेला निळे पाणी धोरण म्हणून ओळखलं जातं बरं का. निळे पाणी धोरण कोणासंबंधित आहे? तर फ्रान्सिस डी अल्मेडा याच्या संबंधित. आणि फ्रान्सिस डी अल्मेडा जे आहे तर यांनी हिंदी महासागरावर पूर्णपणे पोर्तुगीजांचं वर्चस्व निर्माण केलेलं होतं आणि म्हणूनच त्या काळामध्ये हिंदी महासागराला पोर्तुगीज महासागर म्हणून देखील ओळखलं जात होतं. आणि यानंतर पाहूयात आजच्या टॉपिकवर आधारित तुमच्यासाठीचा प्रश्न. प्रश्न तसा सोपाच आहे, मात्र पाहूयात किती जणांना याचं उत्तर येतं ते. प्रश्न काय आहे? तर भारतात सर्वाधिक काळ व्यापार करणारी युरोपियन कंपनी ही डॅश डॅश कंपनी आहे. याचं उत्तर तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न लक्षात आला ना? भारतामध्ये सर्वाधिक काळ व्यापार करणारी युरोपियन कंपनी कोणती होती? त्याचं उत्तर आता तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन विषयाला हात घातलेला आहे. आपले चालू घडामोडीचा व्हिडिओ न बघता आपण आजच्या विषयामध्ये आधुनिक भारताचा इतिहास यावरती आधारित जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, युरोपियन कंपन्याचं जे काही आपल्या भारतामध्ये आगमन झालेलं होतं त्यावरती आधारित जे काही प्रश्न विचारण्यात आलेले होते MPSC आणि UPSCमध्ये आत्तापर्यंत, तर ते प्रश्न आपण स्पष्टीकरणासह बघितलेले आहेत. तुम्हाला जर आणखीन अशाच नवीन टॉपिकवरती MCQ हवे असतील किंवा व्हिडिओ बनवून हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
याचबरोबर तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर चालू घडामोडीच्या PDF notes हव्या असतील किंवा GK संबंधित काही महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.